नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Spotlight Academy च्या 20 मिनिट्स geography या सिरीजमध्ये. आणि या सिरीजचा जो आपला आजचा टॉपिक आहे तो असणार आहे द्वीपकल्पीय पठार आणि भारतीय उपखंड. जेव्हा जेव्हा तुम्ही प्राकृतिक भूगोलाचा अभ्यास करता तेव्हा तेव्हा तुम्ही या दोन संकल्पना नक्कीच वाचल्या असतील किंवा प्राकृतिक भूगोलातल्या अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या संकल्पना आहेत ज्या जर तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर या दोन मोठ्या संकल्पना समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण या आजच्या दोन संकल्पनांपासून. आपण सुरुवात करणार आहोत सगळ्यात पहिले भारतीय उपखंड म्हणजे काय. भारतीय उपखंडाला इंग्रजीमध्ये इंडियन सब कॉन्टिनेंट असा शब्द वापरला जातो. चला, इथे तुम्ही जर का बघितलं तर तुमच्या समोर दक्षिण आशिया खंडाचा नकाशा दिसतो आहे. ठीक आहे, संपूर्ण आशिया खंडाचा विचार केला तर भारताचं जे स्थान आहे ते दक्षिण आशिया या देशामध्ये आहे. मग भारताला नेमक्या कोणकोणत्या देशांच्या सीमा लागतात तर बघा, लक्षात घ्या, यावेळेसच्या तांत्रिक परीक्षेमध्ये पण काय आला होता, हा प्रश्न विचारला गेला होता. सगळ्यात पहिली इथे पश्चिमेला पाकिस्तान आहे, थोडं वरती गेलात की अफगाणिस्तानची अगदी थोडी सीमा लागते, त्याच्यानंतर चीन आहे, नेपाळ आहे, भूतान आहे, म्यानमार आहे आणि बांगलादेश आहे. अशा एकूण 7 देशांच्या सीमा भारताला लागतात. जर का तुम्ही भारताच्या दक्षिणेकडे बघितलं तर तुम्हाला प्रामुख्याने हिंदी महासागर बघायला मिळतो आणि महासागराचा जो भाग जमिनीला स्पर्श करतो त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण समुद्र असं म्हणतो. ठीक आहे, मग इकडे पश्चिमेला जर बघितलं तर अरबी समुद्र आहे आणि जर का तुम्ही पूर्वेला गेला तर इथे बंगालचा उपसागर आहे. ठीक आहे, मग बघा इथे भारतीय उपखंड समजून घेण्यासाठी तुम्हाला भारतापासून थोडं वरती जावं लागेल. इथे जर का तुम्ही वरती गेला तर इथे पामीरचं पठार आहे. ठीक आहे, पामीरच्या पठाराला जगाचं छप्पर असं देखील म्हटलं जातं. तर तुम्ही बऱ्याच अशा पुस्तकांमध्ये तिबेटच्या पठाराला जगाचं छप्पर म्हणतात असं देखील वाचलं असेल. आता या दोघांच्या मागची कारणं फार वेगवेगळी आहे. तिबेटचं पठार जगातलं सगळ्यात उंच आणि विस्तृत पठार आहे म्हणून त्याला जगाचं छप्पर म्हटलं जातं. तर ही जी पामीरचं पठार आहे त्याला पामीरची गाठ, that is Pamirs not असं देखील म्हटलं जातं. ही जी पामीरची गाठ किंवा पामीरचं पठार आहे इथून आशिया खंडातल्या सगळ्या प्रमुख पर्वतरांगा निघतात, त्याच्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, जगाचं छप्पर असं म्हटलं जातंय. म्हणजे अगदी भारत आणि चीनच्या सीमेवरनं जो हिमालय पर्वत गेलेला आहे त्याची सुद्धा सुरुवात कुठून होते, या पामीरच्या घाटीपासूनच होते. चला तर मग आपण समजून घेऊयात की नेमकं भारतीय उपखंड काय आहे. बघा, इथे भारत आणि चीनच्या सीमेवरती हिमालय पर्वत आहे. ठीक आहे, इथे भारत आणि नेपाळच्या सीमेवरती हिमालय पर्वत काय करतो तर दक्षिणेकडे वळतो. ठीक आहे, ओके. याच पामीरच्या घाटीपासून अफगाणिस्तानमध्ये एक पर्वत गेलेला आहे, त्याचं नाव आहे हिंदूकुश पर्वत. ठीक आहे, हा आता व्यवस्थित ऐका. इकडे वायव्य दिशेला हिंदूकुश पर्वत, उत्तरेला हिमालय पर्वत आणि पूर्वेला भारत म्यानमारची सीमा. ठीक आहे, या संपूर्ण दरम्यानचा तो भाग आहे जो मूळ आशिया खंडापासून वेगळा झालेला दिसतो, त्याला आपण म्हणतो भारतीय उपखंड. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो अगदी सोप्या भाषेमध्ये, आशिया खंडाचा दक्षिणेकडचा भाग जो मूळ खंडापासून वेगळा झालेला दिसतो, कोणामुळे वेगळा होतो? हिंदुकुश पर्वत, हिमालय पर्वत आणि भारत म्यानमारच्या सीमेमुळे. त्यालाच आपण काय म्हणतोय? त्यालाच आपण भारतीय उपखंड असे म्हणतो आहे. मग याच्यामध्ये फक्त भारत देशाचा समावेश होतो का? नाही. तर मग इथे लक्ष द्या, इथे जर का तुम्ही बघितलं भारताच्या आजूबाजूचे सगळे देश काय आहेत? या भारतीय उपखंडामध्ये आहेत. पण या सगळ्यांमध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा देश सगळ्यात मोठा आहे, म्हणून याला काय शब्द वापरला जातो? भारतीय उपखंड असा शब्द वापरला जातो. क्लिअर? हा, आता हा जो भारतीय उपखंड नावाचा भाग आहे प्राकृतिकदृष्ट्या, या भारतीय उपखंडामध्ये असलेले जे देश आहे यांनी आंतरराष्ट्रीय सहकार्यासाठी एक आंतरराष्ट्रीय संघटना तयार केली आहे. तुम्ही त्या संघटनेचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. इवन त्याची स्थापना कधी झाली आणि किती देश त्या संघटनेचे मेंबर्स आहे हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला, सो I hope की तुम्हाला इथे भारतीय उपखंड म्हणजे नेमकं काय आहे ते अगदी व्यवस्थित कळलं असेल. चला तर मग आपण पुढे जाऊयात. इथे आपली जी पुढची संकल्पना आहे ती आहे भारतीय द्वीपकल्पीय पठार. आता भारतीय द्वीपकल्पीय पठार म्हणजे नेमकं काय आहे त्याच्याबद्दल एकदम सविस्तर चर्चा करूयात. इथे भारतीय द्वीपकल्पीय पठार समजून घेण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं आहे की नेमकं पठार म्हणजे काय असतं, पठाराचा अर्थ म्हणजे नेमका काय आहे. ठीक आहे, पठार आणि पर्वतामध्ये नेमका काय फरक असतो, चला समजून घेऊया तिथे एका छोट्याशा डायग्रामच्या मदतीने. आता इथे तुम्हाला पठाराची डायग्राम दिसते आहे. इथे जर का तुम्ही बघितलं तर एक अशी भूसंरचना आहे, ठीक आहे, जिचा जो माथा आहे तो कसा आहे, अतिशय विस्तृत सपाट आहे. तुम्ही इथे लिहितो विस्तृत सपाट माथा. ठीक आहे, विस्तृत सपाट माथा असलेला त्याचा उतार अतिशय तीव्र आहे. ठीक आहे, अशा कुठल्याही भूसंरचनेला आपण काय म्हणतो, पठार असं म्हणतो. मग पठारापेक्षा पर्वत काय वेगळं असतं? पर्वताची पण उंची जास्त असते, पर्वताचे पण उतार तीव्र असतात. फक्त पर्वतांमध्ये काय असतं तर वरती शिखर असतं किंवा सुळका असतो. ठीक आहे, पर्वतांमध्ये सपाट भाग नसतो. ठीक आहे, आणि जर का एखाद्या पर्वतामध्येच वरती थोड्या भागामध्ये जर का थोडा सपाट भाग असेल तर मग त्याला पठार नाही म्हणत, त्याला घाटमाथा असा शब्द वापरला जातो. जसं की महाबळेश्वर आहे. सह्याद्री पर्वतामध्ये जेव्हा तुम्ही महाबळेश्वरला जाता, अगदी वरती गेल्यानंतर तुम्हाला काय आहे तर वरती थोडा सपाट भाग आहे, त्याला आपण घाटमाथा असं म्हणतो. पण तुम्ही तिथे त्याला पठार म्हणू शकत नाही. पठाराचा माथा हा अतिशय विस्तृत असतो. I hope की तुम्हाला इथे पठार म्हणजे काय नेमकं कळलं असेल. इथे दख्खनचं पठार किंवा द्वीपकल्पीय पठार जे आहे याच्या बाबतीमध्ये एक मुद्दा जो बऱ्याच वेळेला पुस्तकांमधनं किंवा शिक्षकांकडनं स्पष्ट केला जात नाही, तो मी आज इथे स्पष्ट करणार आहे. लक्ष द्या. जनरली पठाराची डायग्राम काढताना अशी डायग्राम काढली जाते है ना, विस्तृत सपाट माथा असलेल्या, तीव्र उतार असलेल्या कुठल्याही भूसंरचनांना ज्या आजूबाजूच्या प्रदेशापेक्षा थोड्या वरती उचलल्या गेल्यात त्यांना आपण पठार असं म्हणतो. आता पठाराची डायग्राम काढताना बऱ्याच वेळेला ती टेबल सारखी काढली जाते, पण गरजेचं नाहीये की पठाराचे दोन्हीही उतार काय असले पाहिजे, तर तीव्र उताराचे असले पाहिजे. एखाद्या प्राकृतिक संरचनेला पठार म्हणण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे किमान एक उतार हा कसा असला पाहिजे, तर तीव्र उताराचा असला पाहिजे. गरजेचं नाही की दोन्हीही उतार हे तीव्र उताराचे असले पाहिजे. आता जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल शिकतात तेव्हा तुम्ही बघतात की सह्याद्रीची पश्चिम बाजू एकदम भिंतीसारखी आहे, तीव्र उतार आहे, आणि महाराष्ट्र पठाराचा जो पूर्व उतार आहे तो अतिशय मंद आहे. Is that clear? तरी पण आपण त्याला काय म्हणतोय, त्याला आपण पठार म्हणतो आहोत, है ना. गरजेचं नाही की दोघेही कडा त्याच्या तीव्र उताराच्या असल्या पाहिजे. किमान एक उतार तीव्र आणि विस्तृत सपाट माथा जो आजूबाजूच्या भागापेक्षा थोडा वरती उचलला गेला आहे त्याला आपण पठार असं म्हणतो. इथे द्वीपकल्पीय पठार शिकत असताना तुम्हाला पठार म्हणजे नेमकं काय आहे त्याच्याबद्दल तर मी सांगितलं. आता द्वीपकल्प म्हणजे काय आहे तर त्याच्याबद्दल पण काय करू, थोडी चर्चा करूयात. तो इथे अगदी छोटीशी संकल्पना आहे, पठार तुम्हाला कळलं असेल. आता द्वीपकल्प पण एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजावून सांगतो. बघा, द्वीपकल्प म्हणजे जमिनीचा एक असा मोठा भूभाग असतो जो तीनही बाजूने काय आहे तर समुद्राने वेढलेला आहे. आता इथे बऱ्याच पुस्तकांमध्ये पाणी असा शब्द वापरलेला आहे, पण तो पाणी हा शब्द अप्रोप्रिएट नाहीये, योग्य नाहीये. म्हणताना तुम्ही समुद्र असंच म्हटलं पाहिजे. मग असा जर का एखादा विस्तृत भाग नदीमध्ये असेल तर तुम्ही त्याला द्वीपकल्प म्हणाल का, तर अजिबात नाही. म्हणून शब्द वापरताना किंवा शब्दांची निवड करत असताना ती अतिशय योग्यच असली पाहिजे. सो जमिनीचा किंवा भूमीचा एक असा विस्तृत भाग त्याला तिघही बाजूने समुद्राने वेढलेला आहे, त्याला आपण द्वीपकल्प असं म्हणतो. द्वीपकल्पाला इंग्रजीमध्ये पेनिन्सुला असा शब्द आहे. मग बघा, इथे भारतामध्ये प्रामुख्याने तीन द्वीपकल्प आहे. तुम्ही जर का इथे बघितलं तर हा जो भाग आहे याला कच्छचा द्वीपकल्प असं म्हटलं जातं. तुम्ही जर का इथे बघितलं तर याला काठेवाड द्वीपकल्प म्हटलं जातं. आणि जर का तुम्ही दक्षिणेकडे आलात तर हा जो भाग आहे याला आपण काय म्हणतो, याला आपण म्हणतो भारतीय द्वीपकल्प. ठीक आहे, बघा मी इथे एक माझ्या पद्धतीने डायग्राम काढतो.
ठीक आहे, इथे श्रीलंका आहे. याला आपण काय म्हणतो? याला आपण म्हणतो कच्छ द्वीपकल्प. याला आपण काय म्हणतोय? याला आपण म्हणतोय काठियावाड द्वीपकल्प. आणि हा जो दक्षिणेकडचा भाग आहे याला आपण काय म्हणतोय? भारतीय द्वीपकल्प. भारतीय द्वीपकल्प. तर भारतामध्ये प्रामुख्याने तीन द्वीपकल्प आहेत. मग इथे तुम्ही जर का ऑब्झर्वेशन केलं तर हे जमिनीचे तीन भाग असे आहेत ज्यांना पूर्णपणे काय केलेलं आहे, तर समुद्राने वेढलेलं आहे. बघा इथे हा सगळ्यात पहिल्यांदा भाग बघा, तिघही बाजूने पाणी आहे. काठियावाड द्वीपकल्प बघा, तिघही बाजूने पाणी आहे. आणि इकडचा भारतीय द्वीपकल्प बघा, तिघही बाजूने पाणी आहे. मग आता इथे आपण पुढे जाऊयात. नेमकं पठार बघून झालं, द्वीपकल्प बघून झालं, आता भारतीय द्वीपकल्पीय पठार काय आहे त्याच्याबद्दल चर्चा करूयात. बघा इथे तुम्हाला प्राकृतिक भारताचा नकाशा दिसतोय. आपण 20 मिनिट जॉग्राफी या सिरीजमध्ये मागच्या लेक्चर्समध्ये पश्चिम घाट आणि पूर्व घाटाचा अभ्यास केला होता. सो ज्या विद्यार्थ्यांनी ते लेक्चर्स बघितले नसतील त्यांनी एकदा प्रिव्हियस लेक्चर बघून घ्या, जेणेकरून पश्चिम घाट आणि पूर्व घाट या दोन संकल्पना तुमच्या अगदी स्पष्ट आणि ठळक होते. तर लक्ष द्या, इथे आपण बघितलं होतं तापी नदीच्या खाली भारताच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर अशी एक उंच पर्वतरांग सुरू होते. ती थेट कुठपर्यंत जाते? भारताच्या दक्षिण टोकापर्यंत जाते. तिला आपण पश्चिम घाट म्हटलं होतं. अशीच एक समांतर आणि उंच पर्वतरांग कुठून सुरू होते? ओरिसा राज्यामध्ये महानदीच्या खालून सुरू होते. तिला आपण काय म्हटलं होतं? तिला आपण म्हटलं होतं पूर्व घाट. ठीक आहे, मी तुम्हाला सगळ्या प्रमुख पर्वतरांगा सांगतोय आणि त्याच्यानंतर मग आपण एक डायग्राम तयार करूया. ठीक आहे, सो पश्चिम किनारपट्टीला समांतर पश्चिम घाट, पूर्व किनारपट्टीला समांतर पूर्व घाट. इथे गुजरात राज्यामध्ये अगदी उत्तरेकडनं एक जिल्हा आहे, एक ठिकाण आहे, जिल्हा नाही एक ठिकाण आहे पालनपूर नावाचं. या पालनपूर पासून तर थेट दिल्लीपर्यंत काय जाते? एक पर्वतरांग जाते. तिला आपण काय म्हणतो? अरवली पर्वत असं म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे मध्य प्रदेश आणि त्याच्या पूर्वेला छत्तीसगड आहे, त्यांच्या सीमेवरती इथे काय आहे तर मैकल टेकडे आहेत. तिथून थोडं वरती गेलात की इथे कैमूर टेकडे आहे. ठीक आहे, आणि इकडे झारखंड आणि पश्चिम बंगालच्या सीमेवरती राजमहल टेकड्या आहेत. मी तुम्हाला हे सगळं राजकीय नकाशात पण दाखवणार आहे. फक्त तुम्हाला इथे फिजिकल जॉग्राफीमध्ये हा जो पूर्ण ब्राऊन कलरचा डार्क पार्ट दिसतोय, जो थोडा इलिव्हेशन जास्त असलेला, उंची जास्त असलेला भाग आहे, त्याला आपण द्वीपकल्पीय पठार म्हणतोय. मग आता लक्षात घ्या, हे सगळे बिंदू आपल्याला काय करायचे आहे, जोडायचे आहेत. आता डेफिनेशन काय सांगतो व्यवस्थित ऐका. जर का तुम्हाला कोणी विचारलं की द्वीपकल्पीय पठार म्हणजे नेमकं काय आहे तर सांगता आलं पाहिजे. पश्चिमेला पश्चिम घाट, पूर्वेला पूर्व घाट, वायव्य दिशेला अरवली पर्वत, उत्तरेला इथे आहे तुमच्या कैमूर टेकड्या किंवा उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाची दक्षिण सीमा आणि ईशान्य दिशेला राजमहल टेकड्या. ठीक आहे.
याच्या दरम्यानचा जो पठारी भाग आहे यालाच आपण काय म्हणतो? द्वीपकल्पीय पठार असं म्हणतो. बघा आता हेच तुम्हाला मी काय करणार आहे तर भारताच्या राजकीय नकाशामध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, बघा लक्ष द्या, इथे थोडं व्यवस्थित बघायचं आहे. इथे गुजरात पासून तर दिल्लीपर्यंत कुठला पर्वत जातोय? अरवली पर्वत जातोय. त्याच्यानंतर तुम्ही जर का बघितलं तर इथं कुठल्या टेकड्या आहे? मध्य प्रदेशच्या थोडं ईशान्य कोपऱ्यामध्ये इथे तुमच्या जिथे विंध्य पर्वत संपतो बेसिकली तिथं कुठल्या टेकड्या आहेत? तर कैमूर टेकड्या आहेत. ठीक आहे, इथं कुठल्या टेकड्या आहेत? झारखंड आणि पश्चिम बंगालच्या सीमेवरती इथे राजमहल टेकड्या आहेत. बेसिकली तिथे एक छोटंसं गाव आहे राजमहल नावाचं, त्या गावावरून या टेकड्यांना नाव पडले राजमहल टेकड्या. तिथून जर का तुम्ही बघितलं खाली इथे गुजरातपासून दक्षिण भारतात पश्चिम घाट आहे आणि ओरिसापासून खाली इकडे पूर्व घाट आहे. Is that clear? मग हे सगळे बिंदू तुम्हाला काय करायचे आहे? जोडायचे आहे. बघा यालाच आपण काय म्हणतोय? यालाच आपण म्हणतोय द्वीपकल्पीय पठार. इंग्लिशमध्ये याला म्हणायचं पेनिन्सुलर प्लॅटू. मला द्वीपकल्पीय पठार का म्हणायचं? मी तुम्हाला एक 5 मिनिटापूर्वी एक छोटीशी कन्सेप्ट सांगितली की द्वीपकल्प म्हणजे काय असतं. तो भारतीय द्वीपकल्पावरती याचं स्थान आहे, म्हणून याला काय म्हटलं जातंय? म्हणून याला म्हटलं जात आहे द्वीपकल्पीय पठार. ठीक आहे, आता इथे जर का तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये काय आहे तर याचा विस्तार आहे. म्हणजे इथे जर का बघितलं तर राजस्थानचा पूर्वेकडचा भाग आहे, मध्य प्रदेश जवळजवळ संपूर्ण कशावरती आहे तर द्वीपकल्पीय पठारावरती आहे. छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, त्याच्यानंतर कर्नाटकचा पूर्व भाग असेल, महाराष्ट्राचा पूर्व भाग असेल. ठीक आहे, हे सगळं काय आहे? हे सगळं आहे तुमचं द्वीपकल्पीय पठार. टॉपिक अजून संपला नाही, इथं अजून एक मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ऑब्झर्व केलं तर महाराष्ट्राचा पूर्वेकडचा भाग पण कशावरती येतो रे? संपूर्ण महाराष्ट्र बघा, पश्चिम घाटाच्या पूर्वेकडचा सगळा भाग आहे या द्वीपकल्पीय पठाराचा भाग. आणि मग इथे द्वीपकल्पीय पठाराचा जेवढा भाग महाराष्ट्रामध्ये येतो त्यालाच आपण काय म्हणतो? महाराष्ट्र पठार असं म्हणतो. द्वीपकल्पीय पठाराचा जेवढा भाग कर्नाटकामध्ये येतो त्याला आपण काय म्हणतो? कर्नाटकचा पठार असं म्हणतो. आलं तुमच्या लक्षामध्ये? सो महाराष्ट्र पठार म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाहीये, तर द्वीपकल्पीय पठाराचा जेवढा भाग महाराष्ट्रात येतो त्यालाच आपण काय म्हणतोय? महाराष्ट्र पठार असं म्हणतोय. सेम थिंग इथं आपण आत्ताच बघितलं की गुजरात पासून तर थेट भारताच्या दक्षिण टोकापर्यंत काय आहे तर एक समांतर उंच पर्वतरांग आहे, तिला आपण पश्चिम घाट म्हणतोय. आणि पश्चिम घाट आपण बघितलं मागच्या लेक्चर्समध्ये की 6 राज्यांमधनं जातोय, त्यापैकी एक महाराष्ट्र पण आहे. मग पश्चिम घाटाचा जेवढा भाग महाराष्ट्रात येतो त्याला आम्ही सह्याद्री असं म्हणतोय. ठीक आहे, ओके.
तो हे झालं तुमचं अगदी काय तर द्वीपकल्पीय पठार म्हणजे काय आहे याच्याबद्दल बेसिक. आता इथे तुम्हाला एक उपप्रश्न पण पडला असेल की सर ठीक आहे, तुम्ही द्वीपकल्पीय पठार सांगितलं, तुम्ही महाराष्ट्र पठार पण सांगितलं, मग हे दख्खनचं पठार म्हणजे नेमकं काय आहे, है ना, दख्खनचं पठार म्हणजे नेमकं काय आहे? तर आता इथं अगदी व्यवस्थित लक्ष द्या, ठीक आहे. द्वीपकल्पीय पठार जर का तुम्ही अगदी व्यवस्थित बघितलं, म्हणजे तुमच्याकडे जर का नकाशे असतील तर तुमच्या जवळच्या नकाशामध्ये पण काय करा, हे द्वीपकल्पीय पठार ह्या जेवढ्याही तुम्हाला मी टेकड्या सांगितल्या आहेत या सगळ्या काय करा तर एकदा लोकेट करा. या द्वीपकल्पीय पठारावरनं दोन नद्या वाहतात. कुठल्या नद्या वाहतात? दोन नद्या. लक्ष देऊन ऐका. इथे मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवरती, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवरती, अगदी बॉर्डरवरती टेकड्या आहेत. आणि या टेकड्यांचं नाव काय आहे? या टेकड्यांचं नाव आहे मैकल टेकड्या. ठीक आहे. याच मैकल टेकड्यांमध्ये कान्हा नॅशनल पार्क पण आहे किंवा टायगर रिझर्व्ह पण आहे. तो या मैकल टेकड्यांमधनं एक नदी उगम पावते जी भारतातली सगळ्यात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे, तिचं नाव आहे नर्मदा नदी. ठीक आहे, ओके. आणि याच मैकल टेकड्यांमधनं एक नदी उगम पावते जी उत्तरेला वाहत जाते आणि गंगा नदीला जाऊन मिळते, तिचं नाव आहे सोन नदी. काही पुस्तकांमध्ये तिचा उल्लेख शोन असा पण केलेला आहे. मग हे जे आता तुम्हाला मी इथे द्वीपकल्पीय पठार दाखवलं, या द्वीपकल्पीय पठाराचे दोन भाग कोणी केले? एक नर्मदा नदी आणि इकडे वाहणारी सोन नदी. तर नर्मदा नदीच्या खालचा जो भाग आहे त्यालाच आपण काय म्हणतो? त्यालाच आपण म्हणतो दख्खनचं पठार. सो बेसिकली द्वीपकल्पीय पठाराचे नर्मदा आणि सोन नदीमुळे दोन भाग पडतात आणि नर्मदा नदीच्या खाली असलेला जो भाग आहे त्याला प्रामुख्याने म्हटलं जातंय दख्खनचं पठार. राहील तुमच्या लक्षामध्ये? Is that clear? इथे नर्मदेच्या जर का खाली आला तर इथं काय आहे? एक सातपुडा पर्वत पण आहे. सो बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं देखील आढळेल की सातपुडा पर्वताच्या खालचा जो पठारी भाग आहे त्याला दख्खनचा पठार असं म्हणतात. सो सातपुडा पर्वत म्हणा किंवा नर्मदा नदी असं म्हणा, द्वीपकल्पीय पठाराचा दक्षिणेकडचा भाग म्हणजे काय आहे तर दख्खनचं पठार आहे. Is that clear? चला, सो ज्याला द्वीपकल्पीय पठार समजलं असेल त्याला दख्खनचा पठार पण कळेल, त्याला महाराष्ट्र पठार पण कळेल. ठीक आहे. सो द्वीपकल्पीय भारत, द्वीपकल्पीय पठार आणि भारतीय उपखंड या सगळ्या संकल्पना तुम्हाला अगदी सविस्तर कळल्या असतील असं मी गृहीत मानतो. ठीक आहे. जो तुम्हाला प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने खूप साऱ्या पदांसाठीची जाहिरात हे केली, जाहीर केली, प्रसिद्ध केलेली आहे. तो बरेचसे मुलं जे पूर्वपरीक्षा पास होत नाही, अगदी काही सिली मिस्टेकमुळे म्हणा किंवा वेळेचं नियोजन न करू शकल्यामुळे म्हणा, अशा मुलांसाठी आम्ही Spotlight Academy तुमच्यासाठी एक दर्जेदार टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत. आत्तापर्यंत आयोगाने जेवढ्या जेवढ्या विषयांवरती किंवा आत्तापर्यंतचा जो आयोगाचा पॅटर्न आहे त्या धर्तीवरती सगळ्या तज्ज्ञ मार्गदर्शकांनी काय केलं आहे, ती टेस्ट सिरीज सेट केलेली आहे. या टेस्ट सिरीजमध्ये एकूण 11 पेपर्स असणार आहे आणि प्रत्येक पेपरनंतर तुम्हाला यूट्यूबला त्याचं विश्लेषण देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सो फक्त टेस्ट सिरीज नाही आहे तर सोबत त्याच्या विश्लेषण सुद्धा असणार आहे. या व्यतिरिक्त राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीचे सुद्धा मॉड्यूल्स काय केलेले आहेत तर आम्ही पब्लिश केलेले आहेत किंवा सुरू केलेले आहेत. नुकतीच UPSCची अप्रोच बॅच, जे विद्यार्थी UPSC करता आहेत त्यांना काहीच कल्पना नाही आहे, त्यांच्यासाठी एक UPSC approach batch पण आम्ही सुरू केलेली आहे. कंबाईनसाठी म्हणा, UPSC म्हणा, MPSCसाठी म्हणा, मेन्ससाठी असू द्या किंवा पूर्व परीक्षेसाठी असू द्या, वेगवेगळ्या एक्झामचे सेपरेट सेपरेट मॉड्यूल Spotlight Academy available आहेत. तुम्ही जर का पुण्यात असाल तर पुण्यातला हा पत्ता आहे, तुम्ही प्रत्यक्ष येऊन अकॅडमीला भेट देऊ शकतात किंवा तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्ही इथे टीम स्पॉटलाइटचा संपर्क क्रमांक दिला आहे, याच्यावरती संपर्क करून वेगवेगळ्या मॉडेल्सबद्दलची माहिती घेऊ शकतात. Spotlight Academyचं एक स्वतंत्र ॲप्लिकेशन पण आहे, ज्या मदतीने तुम्ही घरी बसून देखील काय करू शकतात, आमच्यासोबत अभ्यास करू शकता. चला पुढच्या लेक्चरमध्ये आपण असाच एखादा छान नवीन टॉपिक घेऊन भेटूयात. तोपर्यंत.